Good morning, good morning बाबू. हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मिलन गेलेले आहेत फ्रेश होण्यासाठी. आज ते लवकर उठले. मस्तपैकी सूर्य आलाय आज, म्हणजे ऊन पडलंय. तृषाला उठवायचं आता. फॅन वगैरे बंद केले ना की उठते आपोआप. स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतला. दोघांचे डब्बे इथे आहेत आणि तृषाची स्कूल बॅग वगैरे सगळं काढून घेतलं, काढून ठेवलं. आता झाडू मारून घेते. मस्तपैकी छान प्रकाश पडला बाहेर, वातावरण आज छान आहे, निवांत चाललंय सगळं. दिवसाला छान सुरुवात झालेली आहे एकंदरीत. हरभरा बटाट्याची मिक्स भाजी आहे, तरी नाही घेतली मी. आणि रात्री सोयाबीन केलं होतं, फ्राय सोयाबीन आहे. आणि तुम्हाला सांगितलं होतं मी सूर्यप्रकाश इथे सोफ्यापर्यंत येतो, आता बघा इथपर्यंत आला. गॅलरीतनं पूर्ण सूर्यप्रकाश भरभर येतो, त्याच्यामुळे झाडांना वगैरे पण आतलं आहे ना सगळा सूर्यप्रकाश लागून जातो. या सगळेजण जेवायला. येताना वरती मार्कर घेऊन ये. हा कसं? गो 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 गो, आली आली लिफ्ट. जागा
बाय
जा, लेट झालं, जा.
बाय बाय.
हॉस्पिटलला जायचंय आता. म्हटलं त्याच्या आधीच भांडे वगैरे घासून घ्यावे सगळे. घरातली कामं बाकीचे आवरले, भांडे बाकी होते जेवणाचे. आता मिलन तृषाचं झालं चहा नाश्ता, त्याचे भांडे पडतात. चला आले माझं, आता मी चालली खाली आणायला आणि मिलन घरात आहेत. आता प्रत्येक लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो, नवरा घरात असला ना की पार्सलवाला आल्यावरती असं वाटतं काय बोलेल काय बोलेल काय बोलेल. तर आता चालली आहे खाली, बघू काय पार्सल आहे. आता वरती जाऊन बघू आता ओपन करून काय आहे मध्ये. यात तर ड्रेस आहेत हे दिसत आहेत, पण या बॉक्समध्ये काय ते चेक करू. ड्रेस मागवले होते, तर छान ड्रेस आलेत. कापड इतकं मस्त आलंय ना, आधी त्यांना धुवून टाकते आणि मग घालेल. धुतल्यावरती थोडंसं आकस्तन फिटिंगची गरज असेल तर मग फिटिंग करेल. ड्रेसची क्वालिटी खूप छान आली आहे. आणि बेसिनची इथे लावायला मी ते एक स्टँड मागवलं होतं, साबण ते ठेवायचं. आणि फ्रीजचे डबे असे 2-3 पार्सल होते जे काय आलेले रिसीव झालेले आहेत. आणि सगळे पार्सल खूप छान आहे, क्वालिटी मस्त आहे.
पिशवी ना खालची. एवढा वेळ उगाच व्हायला घालवला मग. सकाळीच गेले असते की. डबा घेतला का? डबा धरा. केस नीट करा.
फोन करून निघला मग.
हा, 11 वाजता जाईल. 11 11:30ला.
11:30 वाजून, 10:30 वाजून गेलो. 10:30 वाजले.
त्यांना आता अर्जंट काम आलं, बराच वेळ थांबले ते तृषाला स्कूलमध्ये सोडून आले. त्याच्यानंतर असं काय होतं, त्याच्यानंतर भरपूर वेळ थांबले, पण अचानक काम आलंय, अर्जंट जायचंय बँकेत सह्या वगैरे करायला. त्याच्यामुळे मग म्हटलं जा, मी जाईल एकटी मग हॉस्पिटलला, काय सांगतात बघू म्हटलं, कॉल करून सांगेल मग तुम्हाला. त्याच्यामुळे गेले ते. चला आता मी हॉस्पिटलला जाऊन येते. मुलांचा कॉल आलता की जा म्हणले लवकर, नंबर लावलेला आहे. तर आता जाते मी, कारण मग गाडीवरती मला काही शूट करता येत नाही. त्याच्यामुळे हॉस्पिटलला गेल्यावरती बघू, जमलं शूट करायला तर करेल, नाही तर नाही. मी आता पटकन पिशवी पण सापडली नाही मला घाई गडबडीत. लागतात ते मला.
कसं? बघू.
तर हॉस्पिटलला चेकअपसाठी गेलो तर मॅडमने सलाईन लावलं, कारण जास्त काही मोठा इश्यू नाही आहे, थोडेसे मेडिकल प्रॉब्लेम होते, मेडिकल इश्यू होता. त्याच्यामुळे मॅडम बोलल्या की परत 10-15 दिवस गोळ्या खाण्यापेक्षा आपण एक सलाईनचा डोस घेऊयात, छोटं सलाईन आहे, त्याच्यामधनं मी इंजेक्शन सोडून देते, कवर होऊन जाईल बोललं लगेच. काही जास्त काही गोष्ट नाही आहे, प्रत्येक लेडीजला असतातच छोटे मोठे प्रॉब्लेम, आपले मेडिकल इश्यूज त्याच टाईपमध्ये. याआधी मी चेकअपला गेले होते, 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या होत्या, त्यांनी काही फरक पडला नाही, त्याच्यामुळे आज पुन्हा आले होते. छोटंसं सलाईन आहे, ते घेऊन घरी जाणार होत आपण. घरी आल्यानंतर मुलांनी आम्हाला घरी सोडलं. मग मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची होती. काही जास्त आजारी नाही, त्याच्यामुळे मला काय असं विकनेस किंवा ह्या त्या गोष्टी होत नाहीये, ओके मी. पण ते थोडेसे इश्यू असल्यामुळे ते सलाईनमधनं डोस दिलेले आहेत, बाकी काही नाही. तर हे ऑनलाईन आलं होतं सगळं, ते गाई वासराचे जे पेंटिंग आहेत त्या सगळ्या, म्हणजे पोस्टर वगैरे. तर मग ते का प्रत्येक गोष्टीला ना एक रिझन आहे, म्हणजे प्रत्येक तो फोटो आहे ना त्याच्या मागे एक स्टोरी आहे, म्हणजे कशासाठी का वास्तुशास्त्रानुसार ते कुठं हवं ते मी नेटला बघितलं होतं आणि त्याच्यानंतर मागवलं होतं. मग भाजी वगैरे निवडून घेतली आणि तेवढ्यात गुड्डीताईंचा फोन आला की तू टिलूला आणायला जा म्हणले स्कूलमध्ये, आपल्या गॅलरीतनं त्यांचं स्कूल लगेच दिसतं म्हटले, लगेच दिसतं. तर सो म्हटले त्याला घेऊन ये घरी. तर मला जायचं होतं टिलूंना आणायला स्कूलमध्ये. पटपट पटपट आवरून घेतलं. मग
विश्वजित ढवळे ढवळे म्हणून मुलगा आहे बघा, त्याला त्याच्या घरचे घ्यायला आले.
ढवळे ढवळे
हा, पाठवा मग लवकर. हा. नंबर पाठ नाही केला ठीक आहे, याच्यावर बुकवर.
टिलूंना घेतलं आणि मग घरी सोडलं त्यांच्या. त्याच्यानंतर मला पार्लरला यायचं होतं आयब्रो करायला. हे दसऱ्याला सुद्धा जमलं नाही आयब्रो वगैरे करणं. तसंच मग घरातली रोजची कामं हे ते, त्याच्यात मग हॉस्पिटलची गडबड, चेकअप या गोष्टींमध्ये ते सगळं राहून गेलं. त्याच्यामुळे तृषाला बोललं की चल बाई आज पटकन जाऊन येऊयात. तिला क्लासमधनं घेतली आणि तसंच आम्ही इकडे पार्लरला आलो. आयब्रो करायचे होते फक्त, बाकी काही नाही. पार्लरचं मी कुठल्याच गोष्टी बाकी करत नाही, म्हणजे फेशियल काय क्लीनअप या कधीच कुठल्याच गोष्टी मी करत नाही. कुठे नाही का गाडीला?
मम्मी कुठे जायचं? आणि कुठे जायचं?
आता कुठे जायचे बाई?
मम्मी आपण कुठे तरी जाऊ ना.
कुठे जाती? कुठेतरी जाऊ ना.
मम्मी कुठे जायचं? मम्मी हे बघ.
काय काय झालं?
मस्त.
मस्त कुठे चाललंय एवढा?
का.
व्हेरी गुड, हँडरायटिंग छान काढ. क का अह अह हे हे क आहे ना, मी बघ कुठे घेतलंय, कुठे घेतलंय खाली.
की.
तुझं कसं आहे, फ दिसतो की नाही तो? हा, क का.
क का.
नेक्स्ट.
की.
Very good.
की.
गोल कर, दोन्हीकडे गोल कर. हा ठीक आहे, आता छान आलं.
की.
की.
की. की.
संध्याकाळचे जेवण वगैरे केले आम्ही आणि पुन्हा कारेगावला निघालो असंच राऊंड मारायला. जवळ असल्यामुळे कधीही जाणं होतं, कधीही येणं होतं. आणि आपल्या फ्लोअरला थोडासा इश्यू झालाय, थोड्याशा गोष्टी घडलेल्या आहेत शेजारच्या फ्लॅटमध्ये, म्हणजे काकूंच्या इथे. त्या त्या काही डिटेलमध्ये आपल्याला असं सांगता येत नाही, तरी पण एका ताईंनी ओळखलं होतं की तुमच्या इथे काय झालंय का, दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये त्यांनी ती कमेंट केली होती. सो हा थोडेसे प्रॉब्लेम झालेले आहे, त्याच्यामुळे इथे पण करमत नाही, एकटीला राहायला नको वाटतं. कारेगावला आलं की एकदम छान वाटून जातं. घर जरी अस्ताव्यस्त असू दे किंवा सोय नसू दे काही, तरी पण आपलं घर ते आपलं घर असतं. हे मी प्रेमाने सजवलेलं माझं घर आहे.
तर इकडे आलो, थोडा वेळ साहिल सोबत घालवलं, 1-2 तास थांबलं ना की मस्तपैकी ते करमून जातं. रात्री परत जायचं घरी निवांत झोपायला. दुसऱ्या दिवशीपासून रुटीन चालू होतं मग परत. असं काहीच आम्ही करतोय सध्या. तर मुलांनी खूप सारं खाऊ आणला होता, मग ते सगळं आम्ही एन्जॉय केलं. तृषाने साहिलची फार मस्ती केली, इतकी मस्ती ना तिला पण इकडे आल्यावरती फार छान वाटतं, खूप खेळते ती. कारण तिथे मोस्टली तिला काय होतं, एकटी एकटीच घरात खेळती, एखाद दोन मुलं आले तर खेळती, खाली गेलं तर मग सायकल वगैरे. सध्या वातावरण पण खराब होतं, पाऊस हे ते थंडी, याच्यामुळे जास्त खाली पण घेऊन जाणं तिला झालं नाही. मग इथे आलो, छान मस्ती चालू होती त्यांची.
बादल्या तरी दोन एक्स्ट्रा भेटतील मला, बादली ना आंघोळीला.
तुझे ते दात पाडून टाक, किती आहे तेवढे.
अहो, अर्ध उरलेला पण तोडल ती. नाही झालं. बेल्ट, कंबर कसं आहे?
कराटे कराटे.
कराटे. लाव ना, किती ताकद लावती लाव.